शुभ सकाळ, शुभ सकाळ दादा, शुभ सकाळ. आवाज येत नाही तुमचा. येतोय आता आवाज, बोला. झालं का सगळ्यांचं चहा पाणी? जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. ताई बाळा का रागावत आहे? First like, okay, thank you. राजदादा आलात का? मगाशी लपून बसला होतात का राजदादा? गुड मॉर्निंग प्रताप दादा, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. झालं का चहा पाणी राजदादा, प्रताप दादा, सगळ्यांचं चहा पाणी झालं का? हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ.
आता झोपली. हो, आता झोपली. आता पिल्लू झोपायला लागली काय, मांडीवर झोपायला लागली. Pranav good morning, good morning Pranav. नाही लपून नाही, तू बोलत नव्हती तोपर्यंत फिरत फिरून परत आलो होतो. हो का, बरं बरं. सकाळी काम चालू होतं, सकाळ सकाळ कामं असतात जरा. आज संभवनीच राजदादा, प्रताप दादा, संभवनीच आज सगळी काम. व्हिडिओ टाकला बघा संभवचं, संभवनी घर कसं आवरलं ते सकाळ सकाळ पूजा वगैरे करून. गुड मॉर्निंग प्रणव दादा, गुड मॉर्निंग. गाव कोणतं? रत्नागिरी आहे. जेवण झालं का? नाही प्रणव दादा, एवढा लवकर कुठं जेवण. ओके, महाडला आलो आहे. ओ का प्रताप दादा, महाडला आलात का? बरं बरं बरं. आज त्यानेच घर आवरलं बरं का. कपडे वाळत टाकले, कपडे धुवून दिले ते कपडे वाळत टाकले, फरशी पुसली, परत देवाची भांडी घासून दिली, देवाची पूजा केली त्याने बरं का. तर व्हिडिओ टाकला, म्हटलं एवढ्या मुलाने माझं काम केलं तर शॉर्ट व्हिडिओ टाकला त्याचा. तर पुढे बसता का काय? हो. तुमचं काय चाललंय? काय नाही, जॉब जॉबला नाही. मयुरीताई नमस्कार. नमस्कार संदीप दादा. तुम्ही बोलता मस्त. Like done, thank you. चहा नाश्ता झाला का ताई? हो संदीप दादा, चहा नाश्ता झाला. औषधं घ्यायचे असतात ना सकाळचे. चला बाय, आंघोळ करायची आहे. हो का? अरे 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 पारोशे राजदादा आलेत पारोशे. सकाळपासून आंघोळ नाही, साडे दहा अकरा वाजायला आले तरी आंघोळ नाही. राजदादा चहा नाश्ता केला की नाही? गुड मॉर्निंग ताई. गुड मॉर्निंग सुनील दादा, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. तुम्ही आलात की नाही राजदादा आंघोळ करून? माझा चहा नाश्ता झाला. हो का संदीप दादा? नमस्कार, काय करताय? काय नाही आहे बसली. नाही अजून काही नाही. हो का? व्हिडिओ खूप छान ताई. हो का संदीप दादा? Thank you, thank you Sandeep दादा. लाईव्हवर कोण नवीन असेल तर लाईव्हला लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा, सपोर्ट करा बहिणीला तुमच्या, सब करा, कोणाला सब करायचं असेल सब करा बरं का.
झोपाळा. आणि सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट टाका बरं का. सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा. हा ना संदीप दादा, नाव गाव पत्ता सांगा. कशाला नाव गाव पत्ता? नाव आता चॅनल लाईव्हवर त्याला म्हणलं चॅनलचं नाव माहिती असेल. आम्ही राहतो रत्नागिरीमध्ये. हिंगोली. कुठे हिंगोली? महाराष्ट्राचे आठवणे ज्योतिर्लिंग म्हणजे हे ते हिंगोली स्त्री नाथ मंदिर. ओके ओके, बोला कशा आहात? मस्त. कमेंट करा, कमेंट करा. राजदादा पळून गेले, राज राजदादा पळून गेले बरं का. राजदादा पळाले. काय म्हणताय मग प्रताप दादा, काय चाललंय मग तुमचं? संदीप दादा, तर नामदेव महाराज महाराजांचे मंदिर आहे हिंगोली, ती म्हणजे हिंगोली हो का? हिंगोलीला नाश्ता झाला का? वाजवायला? हो, नाश्ता झाला प्रताप दादा. औषधं घ्यायचे असतात सकाळ सकाळ. मग नाश्ता झाला. तुमचा आशीर्वाद आहे, तुमचाच असो आहे सगळ्यांचा आशीर्वाद बरं का. मयुरीताई नमस्कार. अक्षय दादा उगवलात का? कुठं गेला होता? कसे आहेस? मस्त. लक्ष नाही आजकाल तुमचं तुमच्या बहिणीकडं. अक्षय दादा, जॉब काय करता तुम्ही? जॉब नाही करत दादा, छोटी मुलगी आहे माझी. नाश्ता झाला का? हो, नाश्ता झाला. तुमचा नाश्ता झाला का सांगा. काय नाही ताई, शेतातले काम चालू आहे. ओके ओके संदीप दादा, चालू द्या शेतातली कामं हळूहळू. ऊन पण आहे, जास्त ऊन व्हायच्या अगोदरच आवरा शेतातली कामं. जास्त उन्हात थांबू नका बरं का, कारण की ऊन चांगलं नाही आहे. एकटा जीव सदाशिव हो का प्रताप दादा? एकटा जीव सदाशिव बरं असतं प्रताप दादा, एकटा जीव सदाशिव बरं का. लाईक केला आहे, thank you. दोन जीव आले की लय अवघड असतं प्रताप दादा.
बरं का? एकटं असलं की आपलं बरं खाल्लं पिल्लं गप बसलं, नो टेन्शन, आहे की नाही? मी आलो बरं का ताई, एकटी नाही बरं का. हो का? या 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 या, स्वागत आहे, स्वागत आहे आपलं अनिल दादा. बरोबर बोलली ताई तू. हो ना, मग काय संदीप प्रताप दादा, संदीप दादा बरोबर आहे, सतत बाहेर गावी असतो. अनिल दादा नमस्कार. चहा झाला का ताई? हो, चहा झाला, आता मगाशी झाला. हाय दादा नमस्कार. विनय दादा नमस्कार. विनय दादा आले. अहो विनय दादा, तुम्ही हे महेश दादांना कुठे टाकून आलात? तुम्हाला करमल का महेश दादांना सोडून? ताई दाजी कुठे आहे? दाजी गेले कम कामावरती. अक्षय दादा, अनिल दादा मी करता. संदीप दादा, प्रताप दादा, अक्षय दादा नमस्कार. एका वाक्यातच उत्तर अनिल दादांचं. तर विनय दादा, तुम्ही कुठे ठेवून आलात हिंदू मराठा दादांना? तुम्ही कुठे टाकून आलात ते सांगा. ते बिचारे तुम्हाला शोधत बसतील बरं का. असे एकटे सोडून आलात का त्यांना? त्यांना एकतर करमत नाही तुमच्याशिवाय, तुम्हाला करमत नाही त्यांच्याशिवाय. न- नमस्कार सर्वांना. राम राम भाऊ, राम राम. आणि दादा नमस्कार. महेश गावभर फिरून येईल. <laughs> हो काय? तुम्ही नाही गेलात का मग त्यांच्याबरोबर? हो संदीप दादा, मी आंघोळ करत होतो. नमस्कार कलप्पा दादा, नमस्कार नमस्कार, स्वागत आहे. नमस्कार ताई, नमस्कार कलप्पा दादा. Like done, thank you Kalappa दादा, thank you. राज दादा तर गेले बाबा पळून. तर विनय दादा, तुमचं चहा नाश्ता वगैरे झाला का सांगा नक्कीच. संदीप दादा तुमचं सांगा, कलप्पा दादा तुमचं सांगा, अनिल दादा तुमचं सांगा, चहा नाश्ता झाला का? बरं अनिल दादा, माझी अंघोळ अंघोळ सर्व झाली आहे, आता निवांत झोपलो आहे चॅटिंग करत तुम्हाला. हो का? <laughs> चॅटिंग नका म्हणू, कमेंट करते कमेंट असं म्हणा. कल्पना दादा आणि विनय दादा नमस्कार. कलप्पा दादा, गुरुवारी गजानन महाराजांचे दर्शन हवे. हो का? बरं. विनय दादा नमस्कार. मला नाही येऊ दिलं सोबत, मला घडा घेऊन गेला. <laughs> हो काय? जा हुडका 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 त्यांना, हुडका त्या महेश दादांना हुडका विनय दादा, नाही तर अवघड होऊन जाईल. संदीप दादा, अकरा वाजता माझी लाईव्ह आहे. हाय.
नमस्कार तुळशीदास दादा, माझी आपण सर्वांना सर्व सर्वांना नमस्कार. नमस्कार सर्वांना नमस्कार करताय तुळशीदास दादा. नमस्कार नमस्कार. तुमच्याकडे वारा जोरात सुरू आहे का नाही? बरं अनिल दादा. कुठे गेलात प्रताप दादा? एकटा जीव सदाशिव कुठे गेलात? एकटा जीव सदाशिव प्रताप दादा आलात का? तुळशीदास दादा नमस्कार. संदीप दादा गाव कोणतं? अकरा वाजता. हो काय, बरं बरं. विनय दादा, दादा मध्येच काय मराठी कमेंट मध्ये मध्येच इंग्लिश कमेंट करू नका बरं का. रितू रितू तर मराठी कमेंट करा बरं का. हो बोला बोला बोला. सिंधुदुर्गामध्ये पर्यटन स्थळ कोणते चांगले आहे? सिंधुदुर्गामध्ये भरपूर आहेत पर्यटन स्थळ, भरपूर आहेत बरं का. गणपतीपुळे आहे, परत भरपूर आहे सिंधुदुर्ग, भरपूर दिवागड वगैरे भरपूर भरपूर आहेत बरं का. चिपळूण इकडे मध्ये रत्नागिरीमध्ये. ओके विनय दादा, अनिल दादा, अनिल दादा गाव कोणतं? अनिल दादा तुमचं गाव विचारत आहेत प्रताप दादा. अरे नको ना, शांत बस बस शांत. अहो विनय दादा जावा शोधा कुठे गेले ते. संपू या ना. गोधडी. सचिन तुमचं नाव काय? अहो सचिन दादा मला तुम्ही किती वेळा तरी येत आहे लाईव्ह वरती. जे माझ्या आय डीवर नाव आहे तोच माझं नाव आहे बरं का. तर कमेंट येत नाही तर राजदादा पळाले आहेत. विनय दादा कमेंट करा, संदीप दादा, अनिल दादा, सगळ्यांनी कमेंट करा. प्रताप दादा पळाले पळाले पळाले. आंघोळ नाही केली म्हणतात, आंघोळ नाही केली, काहीतरी कारण पळतात ते. ते राजदादा काहीतरी सांगतात कारण. आणि ते हिंदू दादा कुठे राहिले काय माहिती. महेश दादा, प्रताप दादा तुमचं गाव कोणतं आहे? काहीच बोललं नाही, काहीच बोलत नाही. आणि सांगा पटपट पटपट एकामेकाचं गाव कोणतं आहे विचारत आहे संदीप दादा, प्रताप दादा, अनिल दादा, नावं सांगा. मुंबई तर वर्धा. ओके.
तर पटपट पट कमेंट करा सगळ्यांनी बरं का. विनय दादा, तुम्ही पण गेलात का काय शोधायला हिंदू दादा ना? विनय दादा, कमेंट नाही का? तू कुठल्या गल्लीत जाऊन बसताय? कुठल्या गल्लीत जाऊन बसलात विनय दादा तुम्ही? शोधायला जायला पाहिजे बाबा आता. या हिंदू दा हिंदू दादांकडं आणि विनय दादांकडे लय बघावं, लक्ष ठेवायला लागते मला बारीक. बाकीचे सगळे ऐकतात, हेच ऐकत नाही दोघे जण. हाय दादा, नमस्कार. राजू दादा, स्वागत आहे, स्वागत आहे. राजू दादा, तुम्ही माझ्या बड्डेला नाही येणार का? राजू दादा, शेतकरी जॉब आहे, आहे. Okay, like done. Okay Raju दादा, thank you. Raju दादा, चहा पाणी नाश्ता झाला का? तब्येत बरी आहे का? मयुरीताई, हो तब्येत बरी आहे, आता जरा बरी आहे. संदीप दादा, तुमच्या गावाला आलो होतो. राजू दादा नमस्कार, सर्वांना मनापासून नमस्कार. राजू दादा, मी तुम्हाला काय विचारत आहे? येईल ताई नक्की या ना मग. येणार असाल तर सांगा अनिल दादांना तुम्ही येणार आहे म्हणून बरं का. अनिल दादा येणार ते अनिल दादांबरोबर या मग. केव्हा माझा बड्डे आहे? तर माझा बड्डे आहे एकोणीस तारखेला संदीप दादा. कोणाला विचारते केव्हा म्हणून? प्रताप दादा का तब्येत बरी आहे, नाश्ता झाला आहे. ओके. लाईट बघ, लाईट. तर पट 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 कमेंट करा आणि पटपट लाईक करा. चॅनल जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा बरं का. प्रताप दादा केव्हा आले म्हटलं. प्रताप दादांना विचारतात केव्हा आला होता गावाला? येणार म्हणजे ताई, शंभर टक्के येणार म्हणजे ताई. हो का, बरं बरं, या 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 या. येणार असाल तर अनिल दादांना सांगा तसं, म्हणजे अनिल दादा येणार आहेत बरं का. नमस्कार राकेश दादा, नमस्कार नमस्कार राकेश, नमस्कार ताई, नमस्कार. बॅनर मशीनसाठी, झेरॉक्स मशीन साठी महाराष्ट्र फिरतोय हो का? अरे देवा देवा.
हो का पाटील दादा, प्रताप दादा, यूट्यूब किंग राजू दादा नमस्कार. यूट्यूब किंग राजू दादा नमस्कार करत आहेत. राकेश राकेश दादा नमस्कार. तर सर्वांनी लाईव्हला लाईक करा. इलेक सर्वांनी लाईव्हला लाईक करा बरं का. राकेश दादा, तुमचं झालं का चहा नाश्ता वगैरे? राकेश दादा, चहा पाणी झालं का तुमचं? विनय दादा गायब झाले हळूहळू बरं का. विनय दादा गायब झाले. हो का? हो प्रताप दादा, एप्रिलमध्ये आलो होतो. का? जय भीम, जय जय भीम, जय भीम. ताई काळजी घ्या. Bye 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 bye. हो. क्या आप आले वर या प्रताप दादा, आल्यावर या प्रताप दादा. छान कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, सहकार्य करा. सर्वांना लाख लाख धन्यवाद, लाख लाख धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बाय बाय शंभर टक्के. Okay bye bye. Rahul. चला सगळ्यांना बाय बाय. काळजी घ्या सगळ्यांनी. Okay bye.